आजकाल काही उपद्रवी लोक धर्माचं नाव घेऊन जातीय तेढ निर्माण करून जाती जातीमध्ये भांडण लावण्याचं काम करत आहेत. याचं मुख्य कारण म्हणजे लोकांना धर्माची व्याख्याच कळत नाही, असे उद्गार छत्रपती संभाजीनगर येथील प्रचारक अब्दुल आला हशमी यांनी भोकरदन तालुक्यातील पारध इथे आयोजित इफ्तार पार्टी आणि शांतता समितीच्या बैठकीत बोलताना काढले. गुरुवारी सायंकाळी पारध येथे पोलीस ठाण्याच्या वतीने पवित्र रमजान निमित्त सहाय्यक पोलीस निरीक्षक चैनसिंग घुसिंगे यांच्या अध्यक्षतेखाली इफ्तार पार्टी तसेच आगामी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आणि श्रीराम जन्मोत्सवानिमित्त शांतता समितीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी पुढे बोलताना हशमी म्हणाले की ईश्वर, अल्लाह, गॉड हे सर्व एकच असून आपण यांची लेकरं आहोत, म्हणजे आपण सुद्धा एकच आहोत. परंतु काही लोक धर्माच्या नावावर आपापल्याला आपापसात भांडायला लावून त्यांचा स्वार्थ साधत असतात. त्यासाठी आपण सावध राहिलं पाहिजे. यावेळी मार्गदर्शन करताना सहाय्यक पोलीस निरीक्षक चैनसिंग घुसिंगे म्हणाले की आगामी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती तथा श्रीराम जन्मोत्सव सोहळा सगळ्यांनी खेळीमेळीच्या वातावरणात आणि आनंदात साजरा करायचा आहे. कुणी उपद्रव करण्याचा प्रयत्न केल्यास आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. यावेळी मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष रवी लोखंडे यांनी देखील आपले मत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन मौलाना खलील इशाअद्दी यांनी केले. कार्यक्रमासाठी मौलाना हरुण पठाण बदनापूर, मौलाना इम्रान नदवी, मौलाना हाफिज सादिक, अजहर पठाण, मनीष श्रीवास्तव, परमेश्वर पाटील, शेखर श्रीवास्तव, महेंद्र लोखंडे, शिवाजी सपकाळ, दिनेश सुरडकर, पोलीस पाटील संघटनेचे पदाधिकारी सुरेश पालकर यांच्यासह पारध पोलीस ठाणे हद्दीतील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, सामाजिक कार्यकर्ते आणि सर्व जाती धर्माचे बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी मजहर खान पठाण, भोकरदन.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.